अध्यक्ष सन्माननीय पूजाताई महेशदादा लांडगे यांचे या ठिकाणी आगमन झाले. सगळ्यांच्या हात वरती करून ताईंसाठी जोरात टाळ्या झाल्या पाहिजेत. सगळ्यांच्या जोरात टाळ्या झाल्या पाहिजेत. त्यांच्या मार्गदर्शनाखाली श्रावण सरी आणि मंगळागौरी सण महिलांचा, खेळ आनंदाचा, महाराष्ट्राच्या संस्कृतीचा हे कार्यक्रमाचं पर्व चालू आहे. आपल्या शिवांजली सखी मंचाच्या अध्यक्ष सन्माननीय पूजाताई महेशदादा लांडगे या ठिकाणी आलेले आहेत. सगळ्यांच्या जोरात टाळ्या ताईंसाठी झाल्या पाहिजेत. विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला, विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला, विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला. खरोखर महिलांसाठी दररोज कार्यक्रम चालू आहेत आणि मला वाटतंय अजून 15 ते 20 दिवस प्रत्येक प्रभागामध्ये हे कार्यक्रम चालणार आहेत. आपल्या दादांच्या पाठीमागे आता सगळ्याच लाडक्या बहिणींना उभं राहायचंय. आता तुम्ही दादांच्या बहिणी साध्या सुध्या नाहीयेत, तर लाडक्या बहिणी आहेत. त्याच्यामुळं या कार्यक्रमांचं पर्व सन्माननीय आपल्या शिवांजली सखी मंचाच्या अध्यक्षा, महिलांच्या हक्काचे व्यासपीठ म्हणून या सखी मंचाची ओळख आहे, शिवांजली सखी मंचाची, आणि त्याच्या अध्यक्षा सन्माननीय पूजाताई महेशदादा लांडगे इथे आलेल्या आहेत. तुम्हाला जर आमचा कार्यक्रम आवडत असेल तर ताईंसाठी हात वरती करून टाळ्या वाजवा, हात वरती करून. धन्यवाद. आपण ताईंना आहे ना गेममध्ये पार्टिसिपेट पण करायला लावणार आहोत. या गेम नंतर एक सोपी गेम घेणार आहेत की ज्याच्यामध्ये ताई सुद्धा इन्व्हॉल्व्ह होतील. चला रेडी वहिनी, आपण तुमच्याकडनं आता इकडनं सुरुवात करू. हा, बोलता येतं? बोलता येतं?
हो.
सगळ्यांना बोलता येतं, कुणाला काही प्रॉब्लेम नाही. सोपी गेम आहे, फक्त तुम्हाला बोलायचंय, 3 वेळा बोलायचंय. हे साला कोण बनेगा करोडपती वाय. किती वेळा बोलायचंय? 3 वेळा बोलायचंय. खालचे हसतील, हसू द्या, तुम्ही जिंकणार आहेत. टेन्शन घ्यायचं आणि टेन्शन द्यायचं, हा बिंदास होऊन खेळायचं.
नाही.
चला रेडी, 1 2 3, जोरात बोलायचं.
सांग.
हे साला कोण बनेगा करोडपती वाय.
हे साला कौन बनेगा करोडपती क्वीन.
ओ वहिनी, ओ एक.
हे साला कौन बनेगा करोडपती क्वीन.
क्वीन, क्वीन नाही, क्वीन नाही. हे साला कोण बनेगा करोडपती वाय. क्वीन नाही भैया. हा,
हे साला कौन बनेगा करोड़पति?
पण ठीक आहे, भारी केलं तुम्ही. वहिनींना फायनलला घ्या. हा वहिनी.
हे साला कौन बनेगा वाईन.
हा, एक. हा.
बोला परत.
हे साला कोण बनेगा करोडपती.
हे साला कौन बनेगा करोडपती वाईन.
वहिनी इथे या. वहिनी त्याच्या पाठीमागे या, त्यांच्या पाठीमागे या, या यांच्या पाठीमागे या, या या. थांबा, या पुढे थांबा, यांच्या पाठीमागे थांबा. या गेल्या की तुम्ही यांच्या पाठीमागे यायचा. हा वहिनी.
हे साला कौन बनेगा करोडपती वाईन. हे साला कौन बनेगा करोडपती वाईन. हे साला कौन बनेगा करोडपती वाईन.
कुठली वाईन?
वाईनच म्हणले होय तुम्ही.
तुम्ही नाशिकचे आहेत का?
नाही, औरंगाबाद.
औरंगाबादला वाईन बनती का? ए घ्या यांना, कुठे गेले? नाही ते वाईन पिऊन तुझ्या मागे लागतील. हा जावा तिकडे जावा वहिनी. हा जमतंय का तुम्हाला? जमतंय म्हणा. हा.
वन साला कौन बनेगा वही.
हा एक.
वन साला कौन बनेगा वही.
दोन.
कौन साला वन, हाँ, कौन साला कौन बनेगा वही.
तुम्हाला सेमीफायनल मध्ये यायचंय का? सेमीफायनल राऊंड मध्ये यायचं का? ए हो म्हणा घे. या वहिनी.
कौन साला कौन बनेगा करोड़पति?
एक. ओ वहिनी वहिनी केसामंदी गजरा बेगम गजरा बाय गजरा वहिनी जवळून घ्या नवा नवा वस्त्रा, वहिनी जवळून घ्या नवा नवा वस्त्रा. आरती म्हणला असतास तरी डान्स सुरू केला असता त्यांनी. हा वहिनी, तीन वेळा म्हणायचे, लगेच पळून जाऊ नका. या. हा रस्सीला पाय टच करायचा, त्या रस्सीला दोन्ही पाय टच करा, रस्सीला दोन्ही पाय टच करा. हा या पुढे दोघी जणी इथे. तुम्ही जावा ना खाली, बोललेल्या जावा खाली. हा या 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 या. हा चला, यांच्या पाठीमागे यायचं लगेच. थांबा, या या गेल्या की तुम्ही यायचं लगेच. हा मी का माझीच परीक्षा घ्यायला बाया.
एकदा परत म्हणा प्लीज.
हे साला कोण बनेगा करोडपती.
ओ साला कौन बनेगा करोड़पति?
एक.
ओ साला कौन बनेगा करोड़पति?
दोन.
हो साला कौन बनेगा करोडपती.
बया, शिवांजली सखी मंचाला याच्यासाठी महिलांचे हक्काचे व्यासपीठ म्हणलं जातं की तिथे जाऊन आपल्याला आपल्या मनसोक्त काहीही करता येतं, बरोबर का? मग तुम्हाला काय वाटतं दादांबद्दल, वहिनींबद्दल काय सांगाल तुम्ही?
येऊन येणार कोण दादांशिवाय आहेच कोण.
क्या बात आहे. येऊन येऊन येणार कोण दादांशिवाय? एकच वादा. हात सगळ्यांचा येत नाही, आवाज येत नाही. एकच वादा, एकच वादा, अरे एकच वादा, महिलांचा वादा, आपले दादा. येऊन येऊन येणार कोण दादांशिवाय?
आहेच कोण.
एकच वादा,
महेश दादा.
टाळ्या वाजवा वहिनीसाठी. यांना दादा महेश दादा आपले दादा, महेश दादा, दादा महेश दादा आपले दादा, महेश दादा. साऱ्यांच्या मनात ठासून भरला एकच ह्यो नेता, साऱ्यांच्या मनात ठासून भरला एकच ह्यो नेता, आपले दादा महेश दादा, आपले दादा महेश दादा. कारण दादांचं नाव पहिल्यापासून महेश दादाच आहे, ते आपले दादाच आहेत. परंतु आपण आता म्हणजे सगळ्या महिला आता दादांच्या लाडक्या बहिणी झालेल्या आहेत. त्याच्यामुळं दादांवरती आता लाडक्या भावासारखं आपल्याला प्रेम करायचंय आणि दादांना पुन्हा आमदार बनवायचंय. एवढं सगळ्यांनी लक्षात ठेवायचंय. आणि एकीनं नाही, जी इथे आली आहे तिच्या सगळ्या फॅमिलीला तिने सांगायचंय आणि शेजारणीलाही सांगायचंय की तुझ्या सगळ्या परिवाराला सांग का, तर आपल्या भागाचा भोसरी विधानसभाचा आपल्याला सर्वांगीण विकास करायचा असेल त्यावेळेस आपला विकास होईल. त्याच्यासाठी दादांसाठी नाही तर आपल्या विकासासाठी आपल्याला दादांच्या पाठीमागे उभं राहायचंय. हां वहिनी.
ए साला कौन बनेगा करोड़पति?
भैया एक.
ए साला कौन बनेगा करोड़पति? ए साला कौन बनेगा करोड़पति?
इकडनं वहिनी, वहिनी, हां या वहिनी इथे. हां.
ए साला कौन बनेगा करोडपती. ए साला कौन बनेगा करोडपती. ए साला कौन बनेगा करोडपती.
इकडनं वहिनी, वहिनी.
ए साला कौन बनेगा करोड़पति?
एक हा.
ये साला कौन बनेगा करोड़पति? ओए. ये साला कौन बनेगा करोड़पति? ओए.
इकडनं होय. पुढे या वहिनी. रस्सीला पाय टच करायचे. यांच्या पाठीमागे याचा या, यांच्या पाठीमागे या, या यांच्या पाठीमागे. हा.
ये साला कौन बनेगा करोड़पति? वाव.
वाव वहिनी, वाव. बरंच बया. हा, बर ठीक आहे. वाव म्हणल्या बरोबर आहे. कोण बनेगा करोडपती? म्याव. हा.
ये साला कौन बनेगा करोड़पति? वाह.
हे साला कोण बनेगा करोडपती?
ये साला कौन बनेगा करोड़पति?
वहिनी कापूनच टाकलं डायरेक्ट. हा.
ये साला कौन बनेगा करोड़पति? वाव.
वाव. एक हा.
ये साला कौन बनेगा करोड़पति? वाव. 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 ये साला कौन बनेगा करोड़पति? वाव.
घ्या घ्या यांना घ्या. या वहिनी. हे साला कोण बनेगा करोडपती?
ये साला कौन बनेगा करोड़पति? ये साला कौन बनेगा करोड़पति? ये साला कौन बनेगा करोड़पति?
इकडनं व्या. या वहिनी.
ये साला कौन बने करोड़पति?
वहिनी दमाने बया, तुम्ही आधीच हात तिकडे घेतला म्हणलं आता पोटात हात घातला काय? अफजल खान उगाच झाला असता. तुम्ही शिवाजी महाराज आणि मी अफजल खान. या इथे या. हा, लांबच थांबतो बाया, तुमच्या हाताचं काय सांगता येईना. हा.
ये साला कौन बने करोड़पति है?
आता तर, एक हा.
ये साला कौन बने करोड़पति है?
इकडनं अ, अ, अ. हा.
ये साला कौन बनेगा करोड़पति है?
वहिनी, तुमच्याकडे जेसीबी आहे का? बया मला वाटलं जेसीबीचा धंदा एवढा हात वर झाला. हा, एक.
ये साला कौन बनेगा करोड़पति है?
एक.
ये साला कौन बनेगा करोड़पति है? ये साला कौन बनेगा करोड़पति है?
घ्या यांना. हा वहिनी, जोरात बोला.
हे साला कौन बनेगा करोड़पति है? हे साला कौन बनेगा करोड़पति है? हे साला कौन बनेगा करोड़पति है?
इकडनं हा.
ये साला बनेगा करोड़पति है. ये साला कौन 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 बनेगा करोड़पति है.
घ्या यांना घ्या. हा बया वहिनी, तुम्ही काय मला घाबरवायचं म्हणून आल्या का काय? भाऊ असं करू नका बाबा. हा.
हे साला कौन बनेगा करोड़पति है. हे साला कौन बनेगा करोड़पति है. हे साला कौन बनेगा करोड़पति है.
भया इकडनं जाम. हा वहिनी.
हे साला कौन बनेगा करोड़पति है.
ए भैया, वहिनी डायलॉग सोडा पण झटका लय जोरात आहे बाबा. हा
हे साला कौन बनेगा करोड़पति है. हे साला कौन बनेगा करोड़पति है.
इथे या वहिनी, तुम्हाला सेमीफायनलला घेतो. डायलॉग पूर्ण बोला,
हे साला कौन बनेगा करोड़पति है.
सगळं सोडून द्या. शेवटचं काय?
व्याव.
नॉन स्टॉप 10 वेळा. जर मध्ये श्वास घेतला तर तुम्ही आउट. आणि जोरात हा. हा मी मोजतो.
व्याव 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 व्याव.
बस बस भया, घ्या यांना घ्या. कुत्रच मागं लावले आणि व्याव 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 व्याव. हा
हे साला कौन बनेगा करोड़पति व्याव. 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 हे साला कौन बनेगा करोड़पति व्याव.
माझा हात दुखायला, बिचारी काय थांबल का? यांना पण घ्या. ए आता सायलेंट. केसामंदी गजरा, तुमच्या पण केसात गजरा आहे. महिलांचा कार्यक्रम आहे म्हणलं ना, महिलांनी नटून थटून आलंच पाहिजे. आणि त्यातल्या त्यात आपल्या सर्वांची लाडकी असणारी शिवांजली सखी मंच हे महिलांचे हक्काचे व्यासपीठ आहे. इथं नाही नटून जायचं तर मग कुठं जायचं, बरोबर का नाही?
हे साला
बर हा, बरोबर का नाही? हे आपल्या हक्काचं व्यासपीठ आहे का नाही? मग इथं नाही ना तुमच्या तर कुठं जायचं? बरोबर का नाही?
हो.
तुम्ही काय सांगाल दादांबद्दल, ताईंबद्दल? वहिनी आल्यात, वहिनींबद्दल काय सांगाल?
आतापर्यंत चांगलं कार्य केलेलं आहे, ते अजून एकदा आमदार व्हावेत आणि मुख्यमंत्री पदापदी जावेत, हीच माझी इच्छा.
दादांचं काम एखाद्या मंत्र्याला लाजवेल एवढ्या मोठ्या प्रमाणात आहे. आणि वहिनींचं म्हणणं आहे की दादांनी मुख्यमंत्री व्हावं, म्हणजे दादांमध्ये ती क्वालिटी आहे की ज्या वेळेस सामान्य माणूस सांगतोय की दादांनी मुख्यमंत्री व्हायला पाहिजे, दादा आजच जनतेच्या मनातले मुख्यमंत्री आहेत. एकदा जोरदार टाळ्या दादांसाठी झाल्या पाहिजे. एकच वादा, हात सगळ्यांचा, एकच वादा, एकच वादा. दादांना आपल्याला पुन्हा आमदार बनवायचंय आणि ताई म्हणल्या तसं मंत्री पदापर्यंत नाही तर मुख्यमंत्री पदापर्यंत घेऊन जायचंय. क्या बात आहे. वहिनी, आता तुम्ही डायलॉग कसा बी बोला, तुम्ही शेवटच्याच राहिला, पण आधीच सांगितलं नाही मग या बरोबर बोलत नाही. हा.
हे साला कौन बनेगा करोड़पति है.
आहा, क्या बात आहे. मी आहे ना, ह्यांनी व्यवस्थित बोलला नसता तर यांना फायनलला घेणार होतो. हा.
हे साला कौन बनेगा करोड़पति है. हे साला कौन बनेगा करोड़पति है.
यांना सन्मानानं सेमी फायनल मध्ये घ्या. थांबा थांबा, वहिनी इकडे या. इथे या. आपल्याला स्टॅम्प घ्यायला जायचंय, पण स्टॅम्प घ्यायला कसं जायचं माहिती का? स्टॅम्प घ्यायला कसं जायचं माहिती का? तुम्ही जिंकलात आणि एक खूप मोठं मेडल मिळतंय तुम्हाला, तसं जायचंय. हा, चला रेडी, म्युझिक. मेरा जूता है जापानी, सब लोग कहेंगे चानी, सर पे लाल टोपी होनी, दिल है हिंदुस्तानी. तुम्हाला जर आमचा कार्यक्रम आवडत असेल तर सन्माननीय शिवांजली सखी मंचच्या अध्यक्षा सन्माननीय पूजाताई महेशदादा लांडगे इथे आलेल्या आहेत. एकदा सगळ्यांच्या जोरदार टाळ्या वाजल्या पाहिजे त्यांच्यासाठी. ताईंना विनंती आहे की आपण मान्यवरांसहित स्टेजवरती यायचे. निर्मलाताईंना विनंती, ताईंना घेऊन स्टेजवरती यायचे. या वहिनी. सर्व मान्यवरांनी स्टेजवरती यायचे. वहिनी आल्या.